मंडळी तुम्ही समोर बसलात, बायकोने बायकोला आवडेल असं राहावं का नवऱ्याला आवडेल असं राहावं? तुमचं काय मत आहे? परत ऐका, परत ऐका. बायकोने भाऊ बायकोला आवडेल असं वागावं का नवऱ्याला आवडेल असं वागावं? हे का नाही महाराज? तुम्हाला काय आवडतं ते महत्वाचं आहे, आम्हाला काय आवडतं ते महत्वाचं नाही. तुम्हाला वांग्याची भाजी आवडते ना, आम्ही उगा रोज बेसन आटलं जुळेल का? घोळ होईल. संसार जर सुखाचा व्हावा असं जर वाटत असेल आपल्याला यांना आवडतं असं राहावं लागेल. आणि परमार्थ जर एक नंबर व्हावा असं वाटत असेल तर भगवंताला आवडतं तशी भक्ती करावी लागेल. मी म्हणते चार वेद, सहा शास्त्रे, अठरा पुराणे अजिबात नका समजू द्या आपल्याला, ठीक आहे नाही? पण आपल्याला एवढं समजावं आपल्या भगवंताला काय आवडतंय बाबा ते सांगतो.
आवडे देवासी ऐका तो प्रकार, आवडे देवासी ऐका तो प्रकार,
आवडे देवासी ऐका तो प्रकार, आवडे देवासी ऐका तो प्रकार,
ऐका तो, आवडे देवासी ऐका तो प्रकार, आवडे देवासी ऐका प्रकार,
आवडे देवासी ऐका तो प्रकार, आवडे देवासी ऐका तो प्रकार. नामाचा उच्चार रात्रंदिना, नामाचा उच्चार रात्रंदिना, तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा.
काय सांगितलं? तुळशी माळ गळा गोपी चंद टिळा हृदयी कळवळा वैष्णवांचा. किती सोपं आहे. भारी गळ्यात माळ घाला, कपाळाला गंध लावा आणि वैष्णवांच्यावरती अपार प्रेम करा. सांगितलं का नाही सांगितलं? पण आपण ऐकलं का? बरं, हे काय सकाळ लोकमत पुढारी पेपर मधलं वाक्य आहे काय? आज वाचलं आणि उद्या कुठं तरी रद्दीत जमा झाला असं आहे का? हे अनादिकालचं तत्वज्ञान आहे. त्यावेळेस नाथबाबांनी सांगितलं तुळशी माळ गळा गोपीचंद टिळा हृदयी कळवळा वैष्णवांचा. सांगितलं का नाही सांगितलं? नाही असं नाही. त्याही वेळेस चार दोन टक्के लोकांनी माळा घातल्या. त्यांच्यानंतर आमच्यासारखी महाराज मंडळी बी सांगत आली, माळ घाला, गंध लावा, पंढरीला चला, आळंदीला चला, आम्ही सुद्धा सांगत आलो. पुन्हा चार दोन टक्के लोकांनी माळा घातल्या. पण आला ना गपक्यास कोरोना. तुमच्याकडे होता का कोविड?
होता? काढल्या का माळा? काहींनी पॉझिटिव्ह यायच्या आधी काढल्या, काहींनी पॉझिटिव्ह आल्या आल्या काढल्या, आणि काहींनी डॉक्टरांनी सांगायच्या आधी काढल्या. किती इमानदार आहे आपण. हा, उग काल कोरोनातून वाचलोय म्हणजे उद्या नंबर नाही लागणार का भाऊ? लागणार आहे ना? लक्षात ठेवा, आता तर असा आजार येणार आहे ज्यांच्या गळ्यात माळ आहेत का? आलाय. हा, ज्यांच्या गळ्यात माळ आहेत का तेवढीच राहणार आहेत. बघता काय, बाकी सगळे जाणार आहेत. मग दहा रुपयाची माळ दहा हजाराला झाली ना तरी लाईन लागेल लाईन. महाराज आम्हाला, महाराज आम्हाला, महाराज आम्हाला. खायसाठी जगतोय का जगायसाठी खातोय? समजण्या लोक इशारा काफी होत आहे. समजून घ्या. ज्ञानी माणसासारखं जगा, विद्वानासारखं जगा, येड्यासारखं जगू नका. बरं, तुम्हाला हे समजत नाही का? तुम्हाला कळत नाही का? माळ घातली पाहिजे बाबा, गंध लावला पाहिजे, थोडा परमार्थ केला पाहिजे. कळत नाही का तुम्हाला? कळतं, पण तुम्ही कळून घेत नाही. आता मा लय सोपं सांगतो तुम्हाला, लय सोपं ऐका. माझ्या समोर नाही ताई बसलं, तुम्हाला काय म्हणतात घरचे सगळे? तुम्हाला आई लय भारी दिसताय तुम्ही. <laughs> आणि विशेष तुमच्या गळ्यात येते काय चमकतंय लय पिवळं पिवळं, काय येते? सोन्याचं आहे का? हा, सोन्याचं आहे ना? हो, मला पुन्हा सोनं बघितलं की अंग कसं तरी होतं बघा. <laughs> तुमच्या गळ्यातलं सोन्याचं आहे ना, ती एक नंबर दिसतंय आणि एक नंबर भारी. भारी का नाही महिला मंडळी? एक नंबर आहे का नाही? सोन्याचं आहे ते, एक नंबर आहे, भारी आहे, सगळं आहे. पण मला सांगा आता ते सोन्याचं आहे, गळ्यातलं दागिना तो लय भारी आहे का माझ्या गळ्यातली माळ लय भारी आहे? तुमचं काय मत आहे? माळ. महिला मंडळी तुमचं काय म्हणणं आहे? माळ भारी आहे का ते दागिना भारी आहे? हा, माळ. पुरुष मंडळी ही माळ भारी आहे का त्यांच्या गळ्यातलं सोन्याचा दागिना भारी आहे? थोडं मोठ्याने माळ. इकडं भाऊ काय भारी आहे? अहो पिवळं चमकतं ना एवढं मोठं, बघा की. <laughs> ही माळ भारी आहे का सोन्याचा दागिना भारी आहे? माळ. मान्य तुम्हाला सगळ्यांना? मान्य तुम्हाला? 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 मग आता आपण असं करू, ही माझी माळ तुम्हाला जरा तुमच्या गळ्यातलं मला द्या. जमल? तुम्ही म्हणता बाई मीच बरी कशी गावली जगताप ताईला, आणि कुणी बोलावलं यांना? म्हणतान का नाही म्हणता? विठोबा रखुमाई झालं की तुम्ही गायब. मला सांगायचं तात्पर्य तुम्हाला समजतंय सगळ्यांना काय भारी आहे माळ, पण तुम्ही समजून घेताय का नाही? समजून घ्या. भारी गळ्यात माळ घाला आणि कपाळाला गंध लावा. कुणी असू द्या, कुणी कसेही राहा, कुठेही राहा, काहीही खा आणि काहीही प्या, एक दिवस जायचंय का नाही जायचंय?
जाणार देह जाणार, जाणार देह जाणार,
जाणार जाणार देह जाणार.
जाणार हो जाणार, याची काळोबा खाणार. जाणार हो जाणार, याची काळोबा देह जाणार हो जाणार,
खाणार. याची काळोबा खाणार.
जाणार हो जाणार, याची काळोबा खाणार. काळोबा याची काळोबा, काळोबा खाणार.
काळोबायाची काळोबा, काळोबा खाणार.
काळोबा याची काळोबा,
काळोबायाची काळोबा,
हो काळोबा याची काळोबा, काळोबा खाणार.
काळोबायाची काळोबा, काळोबा खाणार.
देह जाणार, देह जाणार, देह जाणार हो जाणार, याची काळोबा खाणार. जाणार हो
याची काळोबा खाणार.
देह जाणार हो जाणार,
याची काळोबा खाणार. जाणार हो जाणार, याची काळोबा खाणार.
जायचंय का नाही?